मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा सत्र न्यायालय लातूर तर जाहिरात आलेली आहे मित्रांनो, सफाई कामगार या पदासाठी तुमची भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तुमचे वॅकन्सी किती असणार आहे, वयोमर्यादा, तुमची शैक्षणिक पात्रता, ठीक आहे, अर्हता, तुम्हाला पेमेंट किती असणार आहे, संपूर्ण परिपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल जे बी मी व्हिडिओ बनवत असतो त्या संदर्भात. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही, तर इथं बघू शकता बघा, जिल्हा सत्र न्यायालय लातूर जाहिरात क्रमांक इथं बघू शकता. जिल्हा न्यायालय लातूर या आस्थापनेवरील सफाई कामगार स्वीपर. बघा मित्रांनो, सफाई कामगार या पदाकरता उमेदवारांची निवड सूची व प्रतीक्षा यादी तयार करण्याकरता पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. उमेदवारांची जाहिरात दिलेल्या नमुन्यातील अर्ज नोंदणीकृत डाकद्वारे, तर बघू शकता ऑफलाईन ही भरती असणार आहे मित्रांनो, किंवा RPR बघा मित्रांनो, किंवा शीघ्र डाकसेवा स्पीड पोस्टद्वारे खालील पत्त्यावर तुम्ही 14/5/2024पर्यंत संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे अथवा त्यापूर्वी पोहोचतील तसे पाठवावेत. या तारखेनंतर आलेले अर्ज कोणत्याही कारणास्तव विचारात घेतले जाणार नाहीत. तर जे प्रबंधक आहे जिल्हा सत्र न्यायालय लातूर त्यांनी इथं माहिती दिलेली आहे. बघा, सफाई कामगार निवड सूचीमध्ये सफाई कामगारांची पदसंख्या बघा 10 आहे, प्रतीक्षा सूचीमध्ये सफाई कामगारांची संख्या 3 आहे. ठीक आहे, तर अर्हता बघू शकता तुम्ही, सुदृढ शरीरयष्टी आणि सफाई कामगार पदासाठी स्वशर्ताने सक्षम राहावे. बघा, स्वच्छतेबाबतची उपकरणे हाताळण्याचा अनुभव तुम्हाला तिथे लागणार आहे. ठीक आहे, तसेच पुढे बघा मित्रांनो, उमेदवाराला दिनांक 28/3/2005 नंतर जन्मास आलेल्या मुलांची संख्या एकूण 2पेक्षा जास्त नसावी. तर अर्जदाराला कोणत्याही गुन्ह्यात अटक किंवा दोषी ठरवले नसावे आणि त्यांनी तिच्याविरुद्ध फौजदारी खटला तक्रार प्रलंबित असल्याची किंवा फौजदारी खटला तक्रार या संदर्भात निर्णय झालेले नसावेत. तर बघू शकता तुम्ही इथं, तर इथं वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. जाहिरात इथं बघू शकता, प्रसिद्धीच्या दिवशी शासनाने निर्दिष्ट केल्यानंतर सर्वसाधारण प्रवर्गाच्या बाबतीत वयोमर्यादा बघा 18 वर्षे ते 38 वर्षे तुम्हाला वयोमर्यादा तिथं असणार आहे. किंवा अनुसूचित जाती जमातींकरता बघू शकता तिथं 43 वर्ष जास्तीत जास्त. योग्य मार्ग अर्ज केंद्र तुम्ही इथे बघू शकता, कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वयोमर्यादा लागू असणार आहे केंद्र व राज्य सरकारच्या. कामाचे स्वरूप बघू शकता, निवड झालेल्या उमेदवारांचे जिथे नियुक्ती होईल तिथे न्यायालय इमारतीच्या परिसरांची, निवासस्थानांची व कार्यालयांची, प्रसाधनगृहांची नियमित स्वच्छता व साफसफाई करणे आणि निगा राखणे, न्यायालयाच्या इमारतीत आवारातील बागेची निगा राखणे, वरील आणि ब आणि अ मध्ये कामाव्यतिरिक्त न्यायिक अधिकारी आणि न्यायालयाचे प्रभारी अधिकारी यांच्या निर्देशानुसार आवश्यक ती कामे करणे. तर वेतन श्रेणी मित्रांनो तुम्ही बघू शकता, तुम्हाला पेमेंट किती असणार आहे.
तर तुम्हाला 15,000 ते 47,600 एवढे पेमेंट असणार आहे. तर बाकी जे उमेदवार आहेत त्यांना पण सूचना देण्यात आलेल्या आहेत. अर्ज करण्याची पद्धत तिथं बघू शकता. जाहिरात व अर्ज प्रमाणपत्र जिल्हा सत्र न्यायालयाचे लातूरचे संकेतस्थळ बघा, http Latur court government या उपलब्ध या संकेतस्थळावर तुम्ही नमुन्यावर पत्ता पाठवू शकता. ठीक आहे. कागदपत्रांच्या हस्तक्षेपाप्रमाणे म्हणजेच बाय हँड हे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. तसेच बंद पाकिटवर सफाई कामगार पदासाठी असे नमूद नसलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. तर शासकीय कर्मचाऱ्यांचे अर्ज कसा करावा? जे उमेदवार शासकीय सेवेत आहेत त्यांनी त्या त्या विभागातील कार्यालयाची प्रमुखांची लेखी परीक्षा घेऊनच बघा, लेखी परवानगी घेऊनच अर्ज सादर करावा. उमेदवारांनी जर निवड प्रक्रियेच्या संदर्भात स्वतः किंवा कोणामार्फत निवड समितीच्या सदस्यांना किंवा अथवा न्यायिक विभागाच्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना भेटण्याचा निर्णय किंवा त्यांच्या दबावाखाली आणण्याचा प्रयत्न केल्यास त्यास अपात्र ठरण्यात येईल व याबाबत निवड समितीचा अंतिम निर्णय राहील. उमेदवारांचे त्याचे अलीकडे पासपोर्ट आकाराचे रंगीत फोटो लागणार आहेत. ठीक आहे. 2 सन्माननीय व्यक्तींची जाहिरातीवर तारखेनंतर दिलेले तुमचे चरित्राचे दाखले लागणार आहेत. अर्जासोबत नमुना अ मधील प्रतिज्ञापत्रे जोडावे लागणार आहे आणि विविध नमुन्यात नसलेला आणि अपूर्ण माहिती नसलेला अपात्र ठरवेल. बघा, तर अल्पसूची इथं जाहिरात संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. ठीक आहे. तर मित्रांनो तुम्हाला चापल्य चाचणी असणार आहे त्यात 20 गुणांची. ठीक आहे. तर चापल्य व सफाई परीक्षेमध्ये मिळालेल्या एकूण गुणांच्या आधारे काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदांच्या संख्येच्या 3 पट उमेदवारांना मुलाखतीमध्ये बोलवले जाईल. एकास 3 तुम्हाला तिथं हे मिळवणारे गुण आहे. एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर अशा सर्व उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवले जाईल. उमेदवारांची संख्या 20 गुणांची असेल. बघा, तुमची तोंडी मुलाखत घेण्यात येईल 20 गुणांची. उमेदवारांची निवड ही सफाई कामगार पदाच्या चापल्य व सफाई कामगार या परीक्षा आणि तोंडी मुलाखतीत मिळालेल्या एकत्रित गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार केली जाईल. तर उमेदवारांच्या कागदपत्र पडताळणीकरता परीक्षा मुलाखतीस बोलवण्यात स्वखर्चाने हजर राहावे लागेल. ठीक आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. जो फॉर्मॅट आहे अर्ज तो पण इथं बघू शकता तुम्ही, तुमचं नाव वगैरे सर्व इथं तुम्हाला मेन्शन करायचं आहे. ठीक आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला अनुभव वगैरे जे असेल तर मित्रांनो लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.